इथं आल्यानंतर इथूनच इच्छलगंजीला पाणी उपसा होतोय हे पाणी आता जर बघितलं तर पूर्ण काळे झाले या पाण्याला इकडे दाखव त्याच्यामुळं इथं जो एवढा मोठा मासा आहे हा मासा जर बघितला असा तर कमीत कमी एक दहा पंधरा किलोचा मासा असेल इतका मोठं त्याच याचा समोर एक दाखवा समोरचा हा मासा बघा या मुख्या प्राण्यांचा जो प्रदूषण विभागानं वगैरे घेतलेला असेल तर गैरसमज तुमचा दूर करा हा प्रदूषण विभाग किंवा आपल्या जो महानगरपालिका प्रशासन यांची कुठलीही याला जबाबदारी नाही आहे ही स्वच्छ करायची जबाबदारी नागरिकांची आहे नदी स्वच्छ करायची आणि यामुळंच आणि ही स्वच्छता आहे नदी तसं बघितलं तर आता तुम्हाला दिसल स्वच्छता खूप चांगल्या पद्धतीची ठेवलेली आहे आणि मगाशी जसं सांगितलं जपानची जी कंगेन टेक्नॉलॉजी आहे त्याचं मिनरल्सचं पाणी या ठिकाणी मिळते डायरेक्ट तुम्ही पाणी पिऊ शकताय पाणी पिल्यानंतर आठ दिवसामध्ये तुम्ही जिवंत राहणार नाही याची शंभर टक्के गॅरंटी आम्ही देऊ शकतोय हे पाणी तुम्ही जर आहे असं पिलात तर तुम्ही आठ दिवसामध्ये नक्कीच तुमचा फोटोला हार लागेल तर त्याचमुळं एक शंभर किलोचा हार फुलांचा हार जो आहे तो प्रदूषण विभागाला इतकं चांगलं तुम्ही पाण्याचं चा नियोजन केलंय कुठल्याही औद्योगिक धंद्यांचं पाणी मिक्स होऊ देत नाही म्हणून प्रदूषण विभागाला आमच्या वतीनं शंभर किलोचा फुलांचा हार गिफ्ट आम्ही येत्या चार दिवसामध्ये देणार आहे आणि तसंच चांगली एक पंचगंगा तुम्ही ठेवल्याबद्दल जिल्हाधिकाऱ्यांचं सुद्धा आम्ही त्या ठिकाणी जाऊन कौतुक करणार आहे त्या आणि आपल्या प्रशासन जे आयुक्त आहेत इच्छलगंजी त्यांचं सुद्धा आम्ही त्या ठिकाणी कौतुक करणार आहात खरं तुमचं सगळ्या प्रशासनाचा मनापासून आभार ही घाण झालेली जर तुम्हाला जरा तरी कुठेतरी मनातून वाटत असेल की पंचगंगा आपली आई आहे पंचगंगाचं पाणी सगळे इच्चलगंजीकर पितात आणि ती माणसं मरावी असं तुम्हाला वाटत असेल तर असंच ठेवा नाहीतर स्वच्छता करा जरा तरी प्रशासनानं जागं व्हावं अन्यथा मोठं जन आंदोलन उभं राहील जय महाराष्ट्र जय महाराष्ट्र आज तुम्हाला जगातली सगळ्यात स्वच्छ आणि सुंदर नदी दाखवणार आहे ही नदी आहे इच्चलगंजी मधली पंचगंगा नदी या नदीमध्ये इकडे जर बघितला खाली दाखवा जरा खाली पाणी दाखवा हे जे काळे पाणी आहे तुम्हाला वाटत असेल की कुठलं तर प्रोसेस सायजिंग किंवा वर ज्या इंडस्ट्रील आहेत कागलची इंडस्ट्री असेल लक्ष्मी इंडस्ट्री पाण्याच्या रुईच्या बंधारात मिक्स होते ते पाणी मिक्स झाल्यामुळं हो कुठेतरी हे काळं पाणी झालं असेल असं काही नाही आमच्या इच्चलगंजी मधली जी पाण्याची प्रोसिजर आहे इथले जे प्रशासन आहे याच्यावर ज्या जपानच्या टेक्नॉलॉजीनं किंगडम किंगडम म्हणून एक पाणी फिल्टरचं आहे ज्यातून मिनरल्स जे असतात ते चांगले मिळतात विराट कोहली रोनाल्डो सारखे खेळाडू ते पाणी पितात त्या पाण्याची स्वच्छता इथे करतात त्यामुळंच मी प्रशासनाचा सुद्धा धन्यवाद देतो त्याचं कारण दाखवतो धन्यवाद देण्याचं पुढे या ही मासे जी मेलेली आहेत ही मासं खाली ही मासे जी मेले आहेत ते केमिकल मुळे वगैरे मेलेले नाहीत त्यांना तर नैसर्गिक मृत्यू आलेला आहे त्याचे किडे वगैरे झालेत किंवा हे सगळी मासे मारायला लागलेत याला प्रशासन जबाबदार नाही कारण हे पाणी कुठल्याही पद्धतीचं प्रदूषण झालेलं नाही हे असं प्रशासनाचं मत आहे अजून पुढे तुम्हाला दाखवतो जगातली सगळ्यात स्वच्छ आणि सुंदर नदी दाखवणार आहे ही स्वच्छता खूप चांगल्या पद्धतीची ठेवलेली आहे आणि मग जसं शंभर किलोचा फुलांचा हार गिफ्ट आम्ही येत्या चार दिवसामध्ये देणार आहे आणि या प्राण्यांचा जीव प्रदूषण विभागाने वगैरे घेतलेला असेल तर गैरसमज तुमचा दूर कराजीचा पाणी उत्साह होतोय जातो जय महाराष्ट्र आज तुम्हाला जगातली सगळ्यात स्वच्छ आणि सुंदर नदी दाखवणार आहे ही नदी आहे चिचलगंजी मधली पंचगंगा नदी या नदीमध्ये इकडं जर बघितला खाली दाखवा जरा खाली पाणी दाखवा हे जे काळं पाणी आहे तुम्हाला वाटत असेल की कुठलं तर प्रोसेस सायजिंग किंवा वर ज्या इंडस्ट्री आहेत कागलची इंडस्ट्री असेल लक्ष्मी ज्या रुळच्या बंधारात मिक्स होत्या ते पाणी मिक्स झाल्यामुळं कुठंतरी हे काळं पाणी झालं असेल है। असं काही नाही आमच्या इचलगंजी मधली जे पाण्याची प्रोसिजर आहे इथले जे प्रशासन आहे ते याच्यावर ज्या जपानच्या टेक्नॉलॉजीनं किंगडम किंगडम म्हणून एक पाणी फिल्टरचं आहे ज्यातून मिनरल्स जे असतात ते चांगले मिळतात विराट कोहली रोनाल्डो सारखे खेळाडू ते पाणी पितात त्या पाण्याची स्वच्छता इथे करतात त्यामुळंच मी प्रशासनाचा सुद्धा धन्यवाद देतो त्याचं कारण दाखवतो धन्यवाद देण्याचं पुढे या ही मासे जी मेलेली आहेत ही मासे खाली ही मासे जी मेले आहेत ते केमिकल मुळे वगैरे मेलेले नाहीत त्यांना तो नैसर्गिक मृत्यू आलेला आहे त्याचे किडे वगैरे झालेत किंवा हे सगळी मासे मारायला लागलेत याला प्रशासन जबाबदार नाही कारण हे पाणी कुठल्याही पद्धतीचं प्रदूषण झालेलं नाही हे असं प्रशासनाचं मत आहे अजून पुढे तुम्हाला दाखवतो इथं आल्यानंतर इथूनच इच्छलगंजीला पाणी उपसा होतोय हे पाणी आता जर बघितलं तर पूर्ण काळ झाले या पाण्याला इकडे दाखव त्याच्यामुळं इथं जो एवढा मोठा मासा आहे हा मासा जर बघितला असा तर कमीत कमी एक दहा पंधरा किलोचा मासा असेल इतका मोठा त्याचा याचा समोर एक दाखवा समोरचा हा मासा बघा या मुख्या प्राण्यांचा जो प्रदूषण विभागाने वगैरे घेतलेला असेल तर तु गैरसमज तुमचा दूर करा हा प्रदूषण विभाग किंवा आपल्या महानगरपालिका प्रशासन यांची कुठलीही याला जबाबदारी नाही आहे ही स्वच्छ करायची जबाबदारी नागरिकांची आहे नदी स्वच्छ करायची आणि यामुळ आणि ही स्वच्छता आहे नदी तसं बघितलं तर आता तुम्हाला दिसल स्वच्छता खूप चांगल्या पद्धतीची ठेवलेली आहे आणि मगाशी जसं सांगितलं जपानची जी कंगेन टेक्नॉलॉजी आहे त्याचं मिनरल्सचं पाणी या ठिकाणी मिळते डायरेक्ट तुम्ही पाणी पिऊ शकता हे पाणी पिल्यानंतर आठ दिवसामध्ये तुम्ही जिवंत राहणार नाही याची शंभर टक्के गॅरंटी आम्ही देऊ शकतोय हे पाणी तुम्ही जर आहे असं पिलात तर तुम्ही आठ दिवसामध्ये नक्कीच तुमचा फोटोला हार लागेल तर त्याचमुळं एक शंभर किलोचा हार फुलांचा हार जो आहे तो प्रदूषण विभागाला इतकं चांगलं तुम्ही पाण्याचं चा नियोजन केलं आहे कुठल्याही औद्योगिक धंद्यांचं पाणी होऊ देत नाही म्हणून प्रदूषण विभागाला आमच्या वतीनं शंभर किलोचा फुलांचा हार गिफ्ट आम्ही येत्या चार दिवसामध्ये देणार आहे आणि तसंच चांगली एक पंचगंगा तुम्ही ठेवल्याबद्दल जिल्हाधिकाऱ्यांचं सुद्धा आम्ही त्या ठिकाणी जाऊन कौतुक करणार आहे त्या आणि आपल्या प्रशासन जे आयुक्त आहेत इच्चलगंजी त्यांचं सुद्धा आम्ही त्या ठिकाणी कौतुक करणार आहे खरं तुमचं सगळ्या प्रशासनाचा मनापासून आभार ही घाण झालेली जर तुम्हाला जरा तरी कुठेतरी मनातून वाटत असेल की पंचगंगा आपली आई आहे पंचगंगाचं पाणी सगळे इच्चलगंजीकर पितात आणि ती माणसं मरावी असं तुम्हाला वाटत असेल तर असंच ठेवा नंतर स्वच्छता करा जरा तरी प्रशासनानं जाग व्हावं अन्यथा मोठं जन आंदोलन उभं राहील जय महाराष्ट्र